महाराष्ट्रात आरक्षणाचा एकूणच मोठा गोंधळ चालू आहे. ज्यांच्याकडे ते आरक्षण नाही त्यांना ते मिळवायचे आणि ज्यांच्याकडे आरक्षण आहे त्यांच्या ते ताटातलं आरक्षण कुणी हिसकून घेऊ नये याच्यासाठी त्यांना ते वाचवायचे. एकूणच महाराष्ट्रात आरक्षणाचा मोठा गोंधळ सुरू आहे. हाच असा गोंधळ फक्त महाराष्ट्रातच आहे का? तर नाही, अगदी गुजरातमध्ये पण आपण तो बघितला होता, राजस्थान, हरियाणा आणि पंजाबमध्ये पण तो होता. ज्यांच्याकडे आरक्षण नाही त्यांना ते आरक्षण हवंय. ते ह्याच्यासाठी हवंय, त्यांना असं वाटतंय की आरक्षणामुळं त्यांच्या लेकरांना शिक्षणाच्या सोयी उपलब्ध होतील आणि नोकऱ्या लागतील, नोकरीत पण त्यांना जागा मिळतील. ज्यांच्याकडे आरक्षण आहे त्यांना ते आरक्षण टिकवायचे. एकूणच एक मोठा गोंधळ महाराष्ट्रामध्ये आरक्षणावरनं सुरू आहे आणि महाराष्ट्रामधली जी सामाजिक वीण आहे ती कुठंतरी उसवली जाते. मी स्वतः आरक्षणाचं समर्थन करते. सामाजिक मागासलेपण ज्यांना आहे, हजारो वर्षापासून जात व्यवस्थेनं ज्यांच्यावर अन्याय केलाय त्यांच्यासाठीच हे आरक्षण आहे. सामाजिक न्यायासाठी प्रतिनिधित्व देण्यासाठीच हे आरक्षण आहे. आणि मग असं असताना आम्ही जो गोंधळ करून ठेवलेला आहे, खरं तर प्रश्न आमचे काय आहेत की आम्हाला आरक्षणामुळं आमच्या लेकराला शिक्षणामध्ये कुठंतरी ॲडमिशन मिळेल, प्रवेश मिळेल चांगला, किंवा मग आरक्षणामुळं आम्हाला नोकरी लागेल. म्हणजे आमचा मुद्दा तो आहे. तर आम्ही भांडायला कुठं पाहिजे? आम्ही भांडायला पाहिजे आमचे मुद्दे घेऊन की आमच्या लेकरांना शिक्षण मिळायला पाहिजे. म्हणजे महात्मा फुलेंनी हंटर कमिशनच्या पुढं 1882ला पहिला मुद्दा लिहिला होता की मोफत आणि सक्तीचं शिक्षण असायला पाहिजे. ह्याच्यावर आम्ही बोलणार आहोत का बोलणार नाहीच, की फक्त आम्ही आरक्षणावर भांडणार आहोत? आरक्षणानं जरी सगळ्यांना जरी आरक्षण मिळालं तर मला असं वाटतंय की जिथं हे सरकार खाजगीकरण करायला सुरुवात केली सगळ्यांची, अहो ह्या महाराष्ट्रातनं कितीतरी उद्योगधंदे तिकडं गुजरातला पाठवले सरकारने, त्याच्यावर आम्ही काहीच बोलत नाहीये. आमचं शिक्षण एवढं महागडं झालंय, ते शिक्षण आम्हाला मोफत मिळायला पाहिजे, याच्यावर आम्ही चकार शब्द काढत नाहीये. आणि आम्ही आरक्षणासाठी एवढे भांडतोय आणि सामाजिक समाजामध्ये मोठा तेढ निर्माण करतोय. हे आरक्षण आम्हाला ज्याच्यासाठी हवंय ते मुद्दे आमच्याकडनं पूर्ण सुटून गेले. आरक्षण कुणाला पण मिळालं तर मला सांगा, जर खाजगीकरण झालं शिक्षणाचं तर मग तिथं आरक्षण असणार आहे का ऍडमिशनसाठी, प्रवेशासाठी? आणि म्हणून आम्हाला भांडायचंय ते आम्हाला याच्यासाठी भांडायचंय की आम्हाला शिक्षण मोफत आणि सक्तीचं मिळायला पाहिजे. जेव्हा महात्मा फुले 1882ला असं म्हणतात की मोफत आणि सक्तीचं शिक्षण करा, आणि आम्ही त्याच्यावर बोलतच नाहीये. आमचा मुद्दा फक्त आरक्षणाचा आहे. आणि आमच्या मग इतक्या जाती अस्मिता एवढ्या जागृत होत आहेत आणि जाती जातीत ते निर्माण करून कुणीतरी सत्तेच्या पोळ्या भाजतंय आणि आम्ही आहे तिथंच राहतोय. आणि म्हणून आमचा मुद्दा काय असेल तर आमचा मुद्दा आमच्या महात्मा फुलेंनी जो सांगितला होता हंटर कमिशनच्या पुढं, एवढाच केलं कशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून ठेवलेलं आहे, संविधानात लिहिले की 0 ते 14 पर्यंत मोफत शिक्षण तुम्ही द्यायला पाहिजे. म्हणजे 0 वर्षापासून 14 पर्यंत. आम्ही याच्याकडे बघणार आहोत का? म्हणजे जेव्हा नवीन शैक्षणिक धोरण आता आलेलं आहे, त्याच्यात त्याचे जर मुद्दे बघितले तर ते कुणी आम्ही बघतच नाहीये त्याच्याकडं. कारण ह्या नवीन शैक्षणिक धोरणाप्रमाणे हे सरकार ह्या ज्या 65,000 प्राथमिक शाळा आहेत, ह्या शाळा ते भांडवलदारांना दत्तक देणार आहेत. म्हणजे त्याचं प्रायव्हेटायझेशन झालं. अरे, आम्ही जो संघर्ष करतोय, कोण हे संघर्ष आरक्षण मागणारे आणि ज्यांना आरक्षण टिकवायचंय, हे सगळी माणसं गरीब, कष्टकरी, कामकरी माणसं आहेत. जे श्रीमंत आहेत, जे धनदांडगे आहेत, त्यांना आरक्षणाची गरजच नाहीये. आरक्षणाची गरज ही गरिबांच्यासाठी आहे. जे कष्टकरी आहेत, कामकरी आहेत, शेतकरी आहेत, त्यांनाच ती आरक्षण हवंय आणि त्याच्यासाठीच हा संघर्ष सुरू आहे. आरक्षण हवंय कशाला? तर शिक्षणाला हवंय ना. मग शिक्षणावर बोला ना तुम्ही. ह्या सरकारला, सरकारची भांडा तुम्ही की आम्हाला तुम्ही मोफत शिक्षण द्या. KG to PG म्हणजे अंगणवाडीपासून आमचं शिक्षण जे कुठं आम्ही जेव्हा उच्च शिक्षण घेणार आहे ते फुकट आम्हाला शिक्षण द्या. याच्यावर आम्ही चकार शब्द काढत नाही. पण आम्हाला आरक्षण आहे पाहिजे आणि आमचा जे आरक्षण आहे ते आम्हाला टिकवायचं आहे. एवढाच आम्हाला संघर्ष करायचा आहे का? कारण की आम्ही जर ह्याच्या संघर्षात भांडत भांडत बसलो तर हे जे शाळांचं जे प्रायव्हेटायझेशन, खाजगीकरण चालू झालेलं आहे सरकारी शाळांचं, त्याच्याकडे आम्ही लक्ष देणार आहोत का नाही? उद्या आरक्षण घेऊन आम्ही काय करणार आहे? किंवा आम्ही आमचं आरक्षण अगदी राखून ठेवलं तर आम्ही काय करणार आहे? उद्या जर शाळाच सगळ्या जर प्रायव्हेटायझेशन झालं, जिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की 0 ते 14 मोफत शिक्षण द्या, पण आम्हाला असं सांगितलं त्याला राईट टू एज्युकेशनमध्ये काय सांगितलं की 6 ते 14 मोफत शिक्षण. अरे, वैद्यकीय शास्त्र असं सांगतं की छोट्या मुलाचा जो मुलगा लहान बाळ असतं त्याचा 3 ते 6 या वयोगटामध्ये त्याचा ब्रेन आहे तो डेव्हलप होत असतो. मग गरिबाची, कष्टकऱ्याची पोरं कुठं जातात? 3 ते 6 मध्ये अंगणवाडीत जातात ना. मग अंगणवाडीची काय अवस्था आहे त्याच्यावर तुम्ही बोलणार आहे का नाही बोलणार आहे? तुम्ही त्याच्यावर कुणीच काही बोलणार नाही. तुम्ही फक्त बोलणार कशावर? आरक्षणावर. अरे, आरक्षण घेऊन काय करणार? त्या आरक्षणाचं काय करणार? ह्या आरक्षणाच्या नावानं नुसतं चांगभलं चाललंय, पण त्याच्यातून काहीच मिळणार नाहीये. नोकऱ्या कुठे आहेत? कुठे आहेत नोकऱ्या? आहेत का तुम्हाला सरकारी नोकऱ्या? MPSCचे किती गोंधळ सुरू केलेले असतात त्या. अहो, निकाल लागले तरी त्यांच्या अपॉइंटमेंट होत नाहीयेत. पेपर फुटी होतीये, करोड लाखो पोरं परीक्षेला बसतात आणि काही हातावर बोटं मोजण्या इतक्याच जागा आम्हाला मिळत आहेत. म्हणजे इथं पूर्ण खाजगीकरण सुरू आहे. सरकारी जे जे आहे त्याचं पूर्ण खाजगीकरण केलं जाते. आता ST पण खाजगी करायचं म्हणतायत ना ते. अहो, किती उद्योगधंदे त्यांनी महाराष्ट्रातून गुजरातला घेऊन गेले. त्याच्यावर तुम्ही बोलणार आहे का नाहीच बोलणार आहे का? फक्त आरक्षणाच्या नावानं चांगभलं करायचं आणि जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायचं. हा महाराष्ट्र शाहू फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. ह्या महाराष्ट्रामध्ये सगळ्या जाती धर्माची माणसं गुणा गोविंदानं एकत्र राहिलेली आहेत. आहेत ना प्रश्न, ते सोडूया ना मग. पण एकमेकाच्या विरोधात, एकमेकाच्या जाती, एवढ्या जाती आम्ही इतक्या तीव्र करून ठेवल्यात की एकमेकांकडे आता डोळे वटारून बघायला लागलोय आम्ही. शेतीचे प्रश्न सुटले पाहिजेत ना.
परवा दिवशी माझा एक मराठा समाजाचा बांधव मला असं म्हणाला, ताई, जर सोयाबीनला 7,000 रुपये दर मिळाला ना तर मला आरक्षणाची गरज नाही. म्हणजे कुठं आला मुद्दा? हा मुद्दा इथं आला की आमच्या शेतमालाला भाव द्या. आम्हाला इथं भांडायला पाहिजे ना. आमच्या शेतमालाला जर तुम्ही भाव दिला तर आम्हाला गरज नाही आरक्षणाची. आम्ही शेती चांगली करू. आम्हाला शिक्षण मोफत द्या, आमच्या शिक्षण दर्जेदार द्या, आमच्या शिक्षणाला गुणवत्ता द्या. हे आमची भांडण असेल, हे आमचे मुद्दे असायला पाहिजेत. आणि म्हणून सगळ्यांनी ह्या मुद्द्यावर भांडलं पाहिजे. आरक्षण हा विषय जो आहे तो सामाजिक मागासलेपणाचा जर असेल, म्हणजे राजर्षी शाहू महाराजांनी खूप चांगलं उदाहरण दिलं होतं आरक्षण कशासाठी असायला पाहिजे. ते असं म्हणतात, 1902ला त्यांच्या वाढदिवसा दिवशी आरक्षण त्यांनी दिलं म्हणून त्यांना आपण आरक्षणाचे जनक म्हणतो ना. तेव्हा ते असं उदाहरण देतात की जेव्हा दोन घोडे जर आपल्याला शर्यतीत पळवायचे असतील, एक अशक्त असेल, एक सशक्त असेल, तर ते कसं पळतील? आणि म्हणून जो अशक्त घोडा आहे ना त्याला आपल्याला काही विशेष खुराक द्यावा लागेल आणि मग तो तगडा झाला की दोघं सशक्त घोडे मग धावतील एका शर्यतीमध्ये. तर हा जो खुराक द्यायचा आहे ना तो आरक्षण आहे, तो सामाजिक मागासलेपणासाठी दिलेलं ते आरक्षण आहे. आणि मग हा आरक्षणाचा गोंधळ घेऊन आम्ही जे आरक्षणाच्या नावानं चांगभलं करतोय ना, तर हा मुद्दा कुठंतरी आम्हाला बाजूला टाकावा लागेल. आणि सगळ्या जातींनी, सगळ्या जात धर्मांनी एकत्र येऊन इथल्या व्यवस्थेला प्रश्न विचारावे लागतील की आमच्या लेकरांना मोफत शिक्षण का नाही? जेव्हा शिक्षण हा मूलभूत अधिकार आहे आणि ते सरकारचं काम आहे ना आम्हाला शिक्षण द्यायचं, मग सरकार जर आम्हाला शिक्षण देत नसेल तर आम्हाला त्या सरकारशी भांडावं लागेल ना. आरक्षणाचा मुद्दा जो आहे त्यानं जर ते सरकारी शाळा जर टिकल्या, सरकारी कॉलेजेस टिकले तर ते आरक्षण आहे ना. तुम्ही बघाल की किती महागले शिक्षण. म्हणजे आधी जातीच्या नावावर शिक्षण नाकारलं जात होतं. इथल्या मनुवाद्यांनी एक केलं की जातीच्या नावावर शिक्षण नाकारलं जायचं, आता ते पैशाच्या नावावर नाकारलं जातं. जात व्यवस्था, जातीच्या उतरंडी ज्या इथल्या ब्राह्मणी व्यवस्थेनं निर्माण केल्या त्याच्यामध्ये आम्ही अडकायला नाही पाहिजे. आम्ही सगळे जर शूद्र असू आणि स्त्रियांना आणि शूद्रांना जर शिक्षण नाकारलं असेल तर आम्ही सर्वजण बहुजन मिळून आम्हाला शिक्षणासाठी पहिल्यांदा भांडलं पाहिजे. शिक्षणाचं जे ब्राह्मणीकरण सुरू आहे, तुम्ही जर नवीन शैक्षणिक धोरण वाचलं तर तुमच्या लक्षात येईल की त्यांना आता सगळ्या शाळा एकत्र करून 10 किलोमीटरच्या अंतरापर्यंत आणायचे आहेत. आणि ते काय करणार आहेत, 20 पटापेक्षा जिथं शाळा कमी आहेत त्या शाळा बंद करणार आहेत. कुठाची लेकरं शिकतात तिथं? तिथं तुमची आमची गरिबाची कष्टकऱ्याची कामकऱ्यांची, ज्यांना आरक्षण हवंय आणि ज्यांना आरक्षण टिकवायचंय त्यांची लेकरं शिकतायत. धनदांडग्यांची पोरं शिकत नाहीत, गरिबाची पोरं शिकतायत. हे शिक्षण वाचवायला पाहिजे आपण. मला असं वाटतं की आरक्षण टिकवणाऱ्यांना पण आणि आरक्षण हवं आहे असं म्हणणाऱ्यांना पण मला एवढंच सांगायचंय की आमचे मुद्दे आरक्षणाच्या पलीकडं आम्हाला शिक्षणासाठी भांडता यायला पाहिजे, की जे आम्हाला मोफत मिळायला पाहिजे, दर्जेदार मिळायला पाहिजे आणि त्या शिक्षणातून आमची लेकरं खऱ्या अर्थानं माणूस म्हणून घडली पाहिजेत, ती जाती धर्माच्या पलीकडे बघायला शिकली पाहिजेत. आणि आमच्या लेकरांना त्यांच्या हाताला काम द्यायची जबाबदारी कुणाची आहे? तर ती शासनाची आहे ना. आणि म्हणून हे सगळे उद्योगधंदे जेव्हा महाराष्ट्रातनं जात आहेत तेव्हा आम्ही का बोलत नाहीये? हे जेव्हा खाजगीकरण करतायत सगळ्या उद्योगधंद्याचं, त्याच्यावर आम्ही का बोलत नाहीये? मग ते आरक्षण घेऊन काय करायचं आणि आरक्षण टिकून तरी काय करायचं? मला असं वाटतंय की आरक्षणाच्या नावानं नुसतं आम्ही चांगभलं करतोय, पण गरीबातला गरीब जो कोणी ह्या महाराष्ट्रातला माणूस आहे त्याचं मला वाटतं ह्या आरक्षणाच्या चांगभल्यानं काही भलं होणार नाही. कारण की आमचे मुद्दे भांडायचे हे आहेत की आम्हाला चांगलं शिक्षण मिळायला पाहिजे, आमच्या लेकरांच्या हाताला काम मिळायला पाहिजे, आम्हाला चांगलं आरोग्य मिळायला पाहिजे आणि आमच्या शेतमालाला भाव मिळायला पाहिजे.